तर आज दीपाली आहे, तर मी आज हेच विषय म्हणतोय की आज आम्हाला पण जायचं होतं, पण होतं का, इतकी गर्दी असती, पूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात. तर आज अं, तारीख बघा, बावीस तारीख आहे आज. तर आज आमच्या इथं अं, वामन भाऊची पुण्यतिथी, म्हणजेच आपले जसं की ग्रंथ वगैरे का असं नवनाथचे नऊ ना नाथ असतात, नवनाथांपैकी एक नाथ अं, गहिनीनाथ. तर गहिनीनाथ गडापाशी अं, वामन भाऊची अं, समाधी आहे आणि तिथंच त्यांची आज पुण्यतिथी आहे. तर पुण्यतिथीनिमित्त सर्व बीड जिल्ह्यातून लोक तर येतातच, पण अं, महाराष्ट्रातून लोक येतात तिथं. तर मोठं असतंय ते अं, पुण्यस्थिती अं, पुण्यतिथी, की जे करून की ह्या भागात म्हणजे काही अहमदनगर भाग ते आणि काही अं, बीड असं काही हे मेन काय भाग आहेत, त्या भागातून एवढे घरोघरी लोक येतात. म्हणजे इकडल्या साईडला जेवढ्या ट्रक वगैरे असते त्याच्यात भगवान बाबा, वामन भाऊ असं ट्रकवर नाव असतं, तर ते सर्व गाड्या घेऊन येतात. काही असो पण वामन भाऊ, भगवान बाबा असं दोन अं, संतांना मानते तिकडले लोक. आणि सर्वचे सर्व कुठं जरी असले तर येता येईन एवढं करून ते काही काम टाळून तिथे यायचा प्रयत्न करतात लोक. काही गाड्या घेऊन येतात लाईनवर असले तर, काही अं, गाड्या नसल्या तरी मग त्यांच्या पद्धतीने खोना पण येण्याचा प्रयत्न करीत. काही ऊस तोडीला गेलेले असतात लोक, ते पण पुण्यतिथीसाठी येतात. तर असं तर आमच्यात दोन रा- ह्या अं, जिल्ह्यात ते येतात, बीड जिल्हा आणि अहमदनगर जिल्ह्यातून त्या भागातून भरपूर लोक येतातच अं, पुण्यतिथीला. पण अं, बाहेर महाराष्ट्रातून सर्वजण येतात. तर आत्ता गिराईक आल्यामुळं थोडंसं डिस्टर्ब झालं. तर गिराईक ते पण आमच्या गावातलं आहे, ते पण ऊसतोडीला जातात, तर ते स्पेशल देवासाठी आलेत, ते आत्ता असेच म्हणले. तर अं, विषय काय आहे, इथून आमच्यापासून फक्त अंतर आहे ना एक समोरच, आता आमच्या दुकानाच्या समोरच जे डोंगर दिसतो तिथंच आहे, म्हणजे वीस किलोमीटर असेल जास्तीत जास्त. अं, तिथं असं गहिनाथगड म्हणतात, म्हणजेच नवनाथातले एक नाथ गहिनीनाथ. तर गहिनीनाथाच्या नंतर मग वामनभाऊ जे संत येतं त्यांनी तिथं म्हणजे समाधी घेतलेली आहे, तर त्यांची आज पुण्यतिथी आहे. तर नवनाथ, तर त्याच्यामुळं काय होतंय, गर्दी भरपूर होती. तर अं, महाराष्ट्रातून तर येतेच येतात, पण आमचे दोन जिल्ह्यातून जास्त येतात, अहमदनगर आणि बीडमधून जास्त येतात. आणि जे अं, जे काय मानतात वामन भाऊला तिथं कुठून येतात. अं, आमचे लोक जरी काही बाहेर गेलेले असले इथले काही काम उद्योगाने कुठं मुंबई पुण्यात तिकून पण येतात, भरपूर लोक येतात. आणि जवळपास पाच किलोमीटर चलत जावं लागतं. आता पाच किलोमीटर चलत जावं लागतं म्हणल्यावर दीपालीला माहिती आहे, आम्ही दीपालीला आम्ही दर दरवर्षी जात असतो, पण ह्या वर्षी अं, नको असं वाटतंय, प्रवास चलत करणं चांगलं नाही. तर मग दीपाली म्हणली आपण काय करू, उद्या जर गेलो तर डायरेक्ट मंदिरापाशी गाडी जाईल, उद्या दर्शन घेऊ, उद्या जाऊ. आणि उद्या आमचा कसं लग्नाचे उद्याच्याला आठ वर्ष कंप्लीट होतील, त्याच्यामुळे मग चला उद्या बी गेलं तरी काय हरकत नाही, जायला आजच जायला पाहिजे होतं, पण दीपालीला चालायचं प्रवास अवघड होईल.
म्हणून
आणि माझी मैत्रीण पण उद्या या म्हणली.
मैत्रीण उद्या म्हणली का? हा, म्हणजे काय झालं माहिती का, तुझी मैत्रिणीला काय वाटलं असेल की उद्या निवांत असेल, आज गर्दी आहे.
तिने फोन केलता मला. ती म्हणली आपण सोबत फिरू.
<clears throat> आणि ते बी नाही, आज आपण वामन भाऊच्या पुण्यतिथी निमित्त जात होतो, गेलो बी असतो, पण आता नाही, दीपालीला एवढं चालायचं त्याच्यामुळं मग कॅन्सल करतो.
जात होतो आम्ही. चालायचं बी नाही मला जास्त, मग म्हणजे चालायला काय नाही, पण नको एवढं लय लांब थांबावं लागतं, पर चिखलीत थांबावं लागतं है ना.
हा, चिखलीपासून आपल्याला चलत जावं लागतं पाच किलोमीटर, मग पाच किलोमीटर दीपाली चालणं दर्शन पण कसं आहे आता दीपालीच्या चालण्यामुळं नाही गेलो, नाही तर आम्ही चलत बी गेलो असतो, दर्शन बी घेतलं असतं, जायचंच म्हणलं काही बी केलं असतं.
हम्म. आणि दर्शन बी होत नाही.
एवढ्या लांबून लोक येतात आणि आपण का नाही. पण आता मग मला जायला काय हरकत नाही, पण दीपाली म्हणते मग उद्या तर जायचं, मग आज कशाला जाता. तर बघू काय असेल ते. तर ते खास म्हणजे काय आहे, नवनाथांपैकी एक नाथ गहिनीनाथाचं तिथं मंदिर आहे ना, तर त्याच्यामुळे तिथं वामन भाऊची भाऊनी सेवा करून तिथं समाधी घेतलेली आहे. तर मग वामन भाऊची पुण्यतिथी म्हणजे हे गा देवस्थान जागृत देवस्थान आहे म्हणायचं की गहिनीनाथ नवनाथा नाथ संप्रदाय म्हणजे ते. आणि पुन्हा हे वामन भाऊ, तर वामन भाऊचं बी खूप काही अशा गोष्टी इथं की बाबा काय काय लय आता इतिहास आहे तो जाऊन द्या, त्या विषयाबद्दल आपण काय आत्ता बोलत नाहीत की आपल्याला बी एवढा काय माहीत नाही, पण खूप लोक येतात आणि कुठं बी मला वाटत नाही महाराष्ट्रात कोणच्या गाडी कुठं कुठं बघायला भेटतंच वामन भाऊची कृपा. मला नाही वाटत शक्य कुठं बी, काऊन की लय गाड्या आहेत ना वामन भाऊची, भगवान बाबाची, हे संत आहेत दोन, भगवान बाबा आणि वामन भाऊ, तर त्यांची आज म्हणजे वामन भाऊची ही पुण्यतिथी आहे. तर गिराईक येईन, तू गिराईक दे आता, मी पुढचं बोलतो. तर मग कसं करायचं, मग उद्या जायचं का?
काय हम्म.
मग आपण जाऊ उद्याच जाऊन दे. हां, काय का उद्या बी दर्शन होईन, आज बी होईन. आज जरा बघायला हे असतो, भरपूर गर्दी असते, भरपूर लोक येतात आणि खरं तर आज फिरण्यासाठी इंटरेस्ट आहे, पण आता ते दीपालीचंच थोडं अवघड आहे की एवढा प्रवास नाही करता यायचा, मग कसं जाणार. तर मग बघू, मला जर जोडीदार भेटला काही जर असलं तर गेलो तर ठीक आहे, नाही गेलो तर उद्या नक्की जाऊ.
हम्म.
ओके, आता बोल. हां, काय म्हणली?
फोन केलता प्रियांकाने. प्रियांका म्हणली दीपाली यात्रेला आलती का? तर म्हणलं नाही आले. तर मग म्हणली अं, दोन दिवस येऊ नको.
हां
मग तर म्हणलं का? तर म्हणली अं, आपण म्हणजे म्हणजे त्यांचं गाव मुगगाव आहे ना, मुगगावची यात्रा आहे ना देवीची, शिंगरी शृंगेरी देवीची.
हां हां शु शृंगेरी देवी. हां हां
हां, तर ते मग ती म्हणली येऊ नको, अं, मग मला यायचं तुझ्यासोबत. म्हणजे ते त्यांचंच गाव आहे, पण मला मला तुझ्यासोबत फिरायची म्हणली.
हां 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 हां
मग म्हणलं जा येईन मी मग.
कधी उद्या? उद्याच्याला फिरायला म्हणजे कसं माहिती का, आता आपल्या उद्याच्याला लग्नाला आठ वर्ष होते पूर्ण, तर एक दिवस हे चला ते एक निमित्तच झालं समजा.
हम्म. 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 पण ते म्हणले असं यात्रेत तुझ्यासोबत फिरायचंय उद्या.
हा असं ना, मग कधी जायचं? उद्या गेलं तर चांगलं राहील. मग आज तयारी करू, उद्या जाऊ, काय ठीक आहे की नाही.
हम्म. मग मी तिला सांगितलं मग मी तिला म्हणलं होतं आम्ही आज येणार आहे पुण्यतिथीच्या दिवशी.
हा.
तर ती म्हणली आई आजच्या दिवस नको येऊ, अं, उद्या येऊ.
आज आलं तर लय गर्दी असेल आणि मग ते
गर्दी बी म्हणली ना आपल्याला फिरायला नाही जमणार आणि काहीच नाही.
हा हा आज खरंच गर्दी एवढी असते ना रोडला, त्याला निसर्ग रपारप रपारप गाड्या, मोटरसायकली तेवढ्याच, गर्दी तेवढीच.
लेकरांमुळे लय गर्दी असते, लय गर्दी असते.
एवढं आता सगळे येणार, पंकजताई त्या हेलिकॉप्टर येणार, मग राजनीतिक म्हणलं की त्या काही गोष्टी आले, नेते पुढारी ती आले वेगळेच, देव धार्मिक लोक वेगळे आलेले.
हम्म
आणि आता सध्याला ख- खायची सोय चालू आहे बरं का, का- कालच्या धरून स्वयंपाक चालू आहे. आज आपल्या कोणत्या आपल्या गावातली पंक्तीचं काहीतरी दिलेलं आहे आणि
हम्म, आपली पंगत असते, आपल्या गावाची पंगत. आपल्या गावाची पंगत नाही, आपल्या गावाची रो हर महिन्याला सात तारखेला आपली पंगत असते नसते का? सगळ्यांनी पाच पाच चपात्या किंवा पाच भाकरी द्यायच्या.
आणि- आणि- हा ते काय असेल ते मनाने द्यायच्या, ते तर आहेच.
मग
पण आज जी जेवणाचा कार्यक्रम आहे ना, एवढी गर्दी होईल ना, तर आपल्या गावाला वाढायला काहीतरी एक नंबर दिलाय, सगळ्या गावात नियोजन दिलंय की मांडव्या गावातून ह्या ह्या म्हणजे आज मदत म्हणून, तर मदत म्हणून एक माझं बी अं, नाही का काम आहे वाटतं की मी जायला पाहिजे किंवा आपल्या गावाच्या तर्फे हा जातं.
हम्म हा होय. हम्म. आपण जातोच ना हर वर्षी, असं थोडी काय.
त्याच्यामुळे मग आता उद्या जाण्यामुळे आम्हाला आज नाही ना हे करतात. मग हाय आता समजा गावातले आहेतच लोक जाणारे, तर मदत करणं अं, प्रत्येक गावाचं काम असतं.
हम्म.
जवळ एक आता आमच्या ज- कसं आहे, इथं जवळ सर्व गावं घेतले तिथं आमचं गाव हे दर पंधरा दिवस महिन्याला महिने एका महिन्यातून एकदा आमच्या भाकरी वगैरे जात असतात तिथं. अं, तर असं काय आहे मला नाही एवढं माहिती, पण असं मग आमचे सगळे गावं धरलेत आणि आज वाढायला प्रत्येक गावाचा नंबर असतो. हे मांडवा वगैरे असं आमचं गाव, दुसरे गाव, त्याच्यामुळे लोक जातात. तर बघू मी बघल पुढचं काय होईल ते नियोजन, पुढं मी तुम्हाला दाखवतो. जर गेलो तर दाखवू, नाही तर उद्या गेलो तर उद्या दाखवू. पण उद्या एवढी गर्दी राहणार नाही, पण आज खूप गर्दी असते. विराज बस गाडी कसं बसतो, पार पडशील तसा विराज, अरे नीट बसावा तसं बसतेत. अरे विराज एक आमचा डेंजरस माणूस आहे, प्राणी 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 म्हणायचं, माणूस नाही म्हणायचं. बसला का? कुठं जायची? हा कुठं जायचं? जायचं गावात? कुठं जायची? बालवडी जायची का? इकडे बघ, इकडे बघ, मी काय म्हणतोय, बालवडी जायचं का तुला? बालवडीत बालवडीत जायचं ना? नको मग कुठं जायचं? कुठं जायचे? हा तिकडे जायचं वय, आणि शाळेत कोण जायचं? मॅडमनी बोलले चल टपकन. हा हा चला.